सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान आणि आनंददायी जावो, कारण आजचा दिवसच तसा खास आहे, अत्यंत दुर्मिळ आहे असं म्हणावं लागेल. कारण काय माहीत आहे, तर आज एकत्र आले आहेत जे दोन दिव्य योग, या दिव्य संधी म्हणाव्या लागतील आपल्याला, कारण दीप अमावस्या तर आहेच, त्याशिवाय आपल्या स्वामींचा गुरुवार देखील आहे आवडीचा. पण थांबा, एवढ्यावरच होत नाही, तर गुरुपुष्यामृत देखील आहे आज. बरोबर, तुम्ही जे थंबनेल पाहिलं त्यावरूनच लक्षात आलेलं असेल की आजचा दिवस आहे अत्यंत दुर्मिळ. जर आजच्या दिवशी तुम्ही एक दिवा, फक्त एक दिवा प्रामाणिक श्रद्धेने पेटवलात तर तुमचं नशीब उजळू शकतं. यापासून कुणीही रोखू शकणार नाही. कितीही निगेटिव्ह एनर्जी असू देत, कुणी कितीही आपलं वाईट चिंतलेलं असू देत, पण त्याचा प्रभाव काही तुमच्या आयुष्यात होणार नाही. एवढ्या निर्मळ अंतःकरणाने आज गटारी अमावस्या साजरी न करता दीप अमावस्या जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जरूर साजरी करा. पण यासाठी जे उपाय सांगणार आहे ते करणं गरजेचं आहे आणि ते करण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणं गरजेचं आहे. आणि व्हिडिओ आवडतो तुमच्या सगळ्यांना, मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडते तर चला मग एक लाईक करा बरं, कारण तुमचं लाईक माझ्यासाठी खूप मोटिवेशनचं काम करतं. आणि त्यासोबतच मला कमेंटमध्ये देखील सांगा की दरवर्षी तुम्ही दीप अमावस्येला किती दीप प्रज्वलित करता? बरं करता, पण कणकेच्या दिव्यांनी त्यांना ओवाळता का? कणकेचे दिवे बनवता का? तर त्या संदर्भातच आज बोलणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या शुभ दिवसाचं संपूर्ण रहस्य, दिव्यांचं गूढ विज्ञान काय आहे ते, आणि खास करून कणकेचे दिवे का बरं लावले जातात. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहिती ज्या मी अपलोड करत असते तुमच्यापर्यंत न काही मेहनत करता अगदी नोटिफिकेशन लगेच येईल. तर दीप अमावस्येचं गूढ काय आहे, म्हणजेच महत्त्व काय आहे ते आपण बघणार आहोत. आषाढ अमावस्या ही तांत्रिक दृष्टिकोनाने अत्यंत प्रभावशाली मानली जाते बरं का. ही दीप अमावस्या म्हणून ओळखली जाते, कारण या रात्री पित्र, असुरी शक्ती आणि अदृश्य शक्तींचा प्रभाव हा अत्यंत प्रबळ असतो. म्हणूनच या रात्री दिवा लावून वाईट शक्तींचा नाश व्हावा, घराची ऊर्जा शुद्ध व्हावी आणि भाग्यामध्ये वृद्धी व्हावी ही यामागची भावना असते. त्यासोबतच अमावस्या म्हटली की अमावस्येला पितरांना देखील आजच्या दिवशी तर्पण दिलं जातं किंवा खास करून काळ्या तिळांचं दान केलं जातं. मग त्या तिळांच्या दानामध्ये तुम्ही लाडू वगैरे बनवून वाटू शकता किंवा पिंपळाच्या झाडाला पाण्यामध्ये तीळ मिक्स करून तर्पण देऊ शकता. जर तुमच्या जवळपास ही सुविधा असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये काळे तीळ मिक्स करा. कुशा जी असते ती कुशा पितरांच्या निमित्त अर्पण केली जाते. ज्याप्रमाणे देवतांना अक्षदा अर्पण केल्या जातात तशा प्रत्येक गोष्टींसाठी वेगवेगळ्या अर्पण करण्याच्या वस्तू ठरवलेल्या आहेत, त्यामध्येच पितरांसाठी कुशा अर्पण केली जाते. मग त्या पाण्यामध्ये कुशा टाकायची आहे. नसेल तर जिथे देवाचं सामान वगैरे भेटतं तिथं मिळते, नाही आहे तर तुम्ही साधं दुर्वा जे असतात त्या देखील दोन काड्या त्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर यानुसार आपण तर्पण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः. कोणताही मंत्र येत नाहीये, काय हरकत नाहीये, इतका साधा आणि सोपा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. म्हणजे आपल्या पितरांना देखील समर्पित एक दिवा करायचा आहे आणि तो दिवा मोहरीच्या तेलाचा प्रज्वलित करायचा आहे. आजच्या दिवशी फक्त दिवा हा प्रकाशाचा नाही तर धन, यश आणि शांततेचा मार्गदर्शक असतो हे लक्षात घ्या. यशाच्या वाटचालीमध्ये जाताना हा दिवा आपल्याला प्रकाश देतो, म्हणजे नवनवीन मार्ग देतो, नवनवीन संधी देतो आणि आपल्याला यश मिळाल्यानंतर धन हे आपल्यासोबत येतच येतं. गुरुपुष्यामृत योगाचे एक शुभत्व म्हणजे हे अमावस्येच्या दिवशी आल्यामुळे काही ठिकाणी या दिवशी खरेदी करू नका असं सांगितलेलं आहे की अमावस्या आणि गुरुपुष्यामृत एकत्र आहे. तर काही ठिकाणी आजच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी आणि त्यासोबत गुरुपुष्यामृताचा लाभ घ्यावा असं देखील सांगितलं जातं. तर आपण हे पुष्य नक्षत्र जे आहे ते स्वतःच एक राज नक्षत्र आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे कोणतेही समज गैरसमज मनामध्ये न आणता गुरुचा संयोग म्हणजे गुरुपुष्यामृत योग आणि जो सर्वार्थ सिद्धी योग मानला जातो. अशाच या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की केळीच्या झाडाचं मूळ जे आहे ते आदल्या दिवशी विधिवत आमंत्रण करून धारण करायचं असतं. पण यावेळेस अमावस्या आहे त्यामुळे कोणत्याही झाडाची पाने फुले तोडू नयेत, त्यामुळे दोष निर्माण होतो हे लक्षात घ्या. हा अधिकार फक्त ज्यांच्या घरी जनावरं आहेत त्यांना गाई गुरे चरण्यासाठी झाडं किंवा गवत तोडावं लागतं किंवा माळी जे आहेत ज्यांना फुलांचा व्यवसाय आहे त्यांना हे नियम लागू होत नाही. आजच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नका, उलट ते तुळशीपत्र विकत घ्या आणि मग ते देवाला अर्पण करा. यासोबतच गुरुपुष्यामृतासोबत जी ही संधी आलेली आहे दीप अमावस्येची, तर मग हे कणकेचे दिवे का बनवावेत, कसे बनवावे, याचं महत्त्व काय ते बघूया. कारण कणकेचे दिवे हे फारच खास मानले जातात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये गहू हे पृथ्वीचं प्रतीक आहे, समृद्धी आणि पोषणाचं चिन्ह आहे. त्यासोबतच कनकधारा म्हणजे माता लक्ष्मीचं आवडतं असं हे एक धान्य आहे.
यासोबत कणकेचे दिवे शरीर, मन आणि आत्मा यांना संतुलित करतात बरं का. म्हणून त्यांच्यातून निघणारी जी ऊर्जा आहे ती घरातील ग्रहदोष कमी करते. घरामध्ये सतत किरकिर, वादविवाद असतील, वाईट नजर, दुःख, दारिद्र्य दूर करते आणि पितृदोष शमवते, हे लक्षात घ्या. म्हणून या कणकेच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे. आपण नेहमी बघतो, जेव्हा एखादा उपाय वगैरे करतो आपण हनुमंताच्या मंदिरात किंवा एखाद्या झाडाखाली दिवा लावताना, तर तिथे सरळ आपल्याला सांगतात ज्योतिषी की कणकेचा दिवा बनवा, कणकेचा दिवा बनवून मग न्या. तर यासाठी हे कारण आहे जे तुम्हाला मी आत्ता त्यामागचं महत्त्व सांगितलं. मग आता हे बनवायचं कसं, तर यामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं, दोन तीन थेंब तूप टाकायचं, थोडासा गुळाचा खडा टाकायचा, गूळ जो आहे तो विरघळून टाकायचा आणि मग ते पीठ मळायचं. घट्टसर पीठ मळून ते दिवे काही ठिकाणी उकडवले जातात चाळणीमध्ये, ज्या ठिकाणी मोदक वगैरे जसे आपण उकडवतो त्या प्रकारे, किंवा काही ठिकाणी तसेच घट्ट दिव्या दिवे जे बनवलेले आहेत त्यामध्ये तेल आणि कापूस किंवा तूप घालून हे दिवे प्रज्वलित केले जातात. यापूर्वीचा व्हिडिओ जर ऐकला नसेल तर जरूर ऐका, कारण यामध्ये मी सांगितलं होतं की मुलांसाठी आजच्या दिवशी औक्षण करायचं आहे. दीप अमावस्येला या कणकेच्या दिव्यांनी मुलांची दृष्ट काढायची आहे, म्हणजेच ओवाळायचं आहे, त्यांना औक्षण करायचं आहे. तर या ठिकाणी आपण बघूया की कुठे हे दिवे लावायचे आहेत. हे दिवे घराच्या प्रत्येक कोपऱ्यात लावू शकता. ओवाळून झाल्यानंतर जेव्हा आपण सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करणार आहोत, त्यांची पूजा करणार आहोत, तर या कणकेच्या दिव्यांनी त्यांना ओवाळायचं. आपल्या घरातील मोठ्या कर्त्या पुरुषाला, आपल्या मुलाला, मुलीला सगळ्यांचं औक्षण केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवायचा आहे. खास करून ईशान्य कोपऱ्यात एक दिवा, नैऋत्य कोपऱ्यात एक दिवा हा जरूर करायचा आहे इथे प्रज्वलित, कारण या दिव्याचं तसं महत्त्व आहे. प्रत्येक दिवा म्हणजे एक मंत्र, एक प्रार्थना असतो, कारण त्यामध्ये आपण आपली भावना, आपले जे अंतःकरणातून केलेली ती सेवा आहे त्या दिवा बनवण्यासाठी त्यामध्ये तेल, वात हे सगळं प्रज्वलित करून मनोभावे केलेलं ते समर्पण आहे देवाला. म्हणून हा दिवा साधासुद्धा राहत नाही, तर आपली भक्ती त्यामध्ये उतरते, आपली भावना त्यामध्ये उतरते आणि त्यामुळे देव आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून प्रत्येक दिवा एक मंत्र आणि एक प्रार्थना असं सांगितलेलं आहे. शास्त्रामध्ये निरंजन म्हणजे काय, तर अज्ञानाचा अंधार दूर करणारा प्रकाश. मग तो फक्त बाहेरचा नाही तर आतलाही अंधार दूर करतो. म्हणूनच हे दिवे लावायचे आहे आणि या दिव्यांनी आपल्या घराला उजळवायचं आहे, वाईट नजर ही काढून टाकायची आहे. आता कणकेचे दिवे अकरा लावू शकता, सात लावू शकता किंवा नऊ लावू शकता. ओम दीपाय नमः, ओम दीपाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आजच्या दिवशी हळद मिश्रित जे पाणी आहे ते बाळकृष्णाला अंघोळ घालावी, स्नान घालावी, लक्ष्मी मातेला स्नान घालावं आणि त्यासोबतच एका तांब्यामध्ये हळद, पाणी मिक्स करून त्यामध्ये एक नाणं टाकायचं आणि ईशान्य कोपऱ्यात हे ठेवायचं आहे. खोबरेल तेलाचा एक दिवा घराच्या बाहेर लावायचा आहे. काल सर्पदोषासाठी आणि दृष्ट निवारणासाठी हा दिवा खूप छान असा इफेक्ट देतो. साऊथमध्ये हा दिवा लावला जातो. घराच्या बाहेर खोबरेल तेलाचा दिवा आजच्या दिवशी जरूर लावा. कणकेच्या दिव्याजवळ गूळ आणि तिळाचा नैवेद्य ठेवा. जे कणकेचे दिवे बनवलेले आहेत, तीळ आणि गूळ मिक्स करून त्याचा नैवेद्य ठेवा किंवा तिळगुळाचा लाडू बनवा शेंगदाणे मिक्स करून, तो देखील ठेवा आणि वाटू पण शकता तुम्ही. आणि याचबरोबर जाता जाता एक अत्यंत महत्त्वाची रेमेडी, ती म्हणजे आपली मनोकामना या दिव्यांचं प्रज्वलित केल्यानंतर एका कागदावर लिहावी. मनोभावे लिहायची आहे तीन वेळा किंवा मग तुम्ही अकरा वेळा लिहू शकता, नऊ वेळा लिहू शकता, एकावन्न वेळा, एकवीस वेळा, ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे आपली इच्छा लिहायची. ती पूर्ण झाली आहे अशा शब्दांमध्ये लिहायची आणि ती पूर्ण झाल्यावर जो आनंद असणार आहे त्या आनंदात ते शब्द उमटवायचे त्या कागदावरती आणि दिव्यापाशी ती चिठ्ठी ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग ती आपण जाळायची आहे आणि त्याची राख आपल्या झाडाच्या कुंडीत, तुळशीत वगैरे टाकायची आहे. अशा प्रकारे हा साधासा उपाय, पण त्या दिवशी करण्याला खूप महत्त्व आहे ज्या दिवशी गुरुपुष्यामृत आणि आपले दिव्यांची अमावस्या आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.